नाव सांगा आणि हा बोला, थांबा, हे अतुल शेठ भांबेरे बोलतात, बोला.
सभापती महोदय, आपली कृषी उत्पन्न बाजार समिती जे काम करते अतिशय चांगलं आहे. तिचं उपबाजार आमच्या बेल्हे परिसरात आहे. आपणाला विनंती आहे, बेल्हे बाजारात जर तुम्ही जिथं आमचा भाजीचा बाजार भरतो तिथं आता पावसाळ्यात अशी परिस्थिती का पायी पण ठेवता येत नाही. आमचे दोन संचालक या ठिकाणी आहेत, एवढी दुर्गंधी तिथं झालेली आहे. तिथे एक शासनाचं गोडाऊन पण आहे, ते तुम्ही एकतर मार्केट कमिटीकडे घ्या किंवा ग्रामपंचायतला द्या, पण त्याची काहीतरी व्यवस्था करा. एवढी घाण तिथं आहे. आता दोन्ही संचालकांना विचारा, पावसाळ्यात तिथं एवढा चिखल होतो, तिथं जसं आळ्याचं तुम्ही म्हटले कॉन्क्रीट करू, तेवढं कॉन्क्रिटीकरण जर त्या बेल्ल्याच्या बाजारात तुम्ही केलं, आणि ते खूप गरजेचं आहे, कारण की त्या दुर्गंधी तिथं सगळा भाजीपाला आहे, तीच दुर्गंधी घरापर्यंत जाती. ते आणि जे गाळे आहेत, आता आमचे गाळेधारक पण इथं आलेले आहेत, त्या गाळ्यांच्या समोर तुम्ही ते काहीतरी व्यवस्था करा. शौचालयाची सुद्धा व्यवस्था आमच्या बेल्ल्यात नाहीये. आपल्याला विनंती आहे, बेल्ल्याचा बाजार, बैल बाजार खूप मोठा आहे, तिथं तुम्ही एक शौचालयाची सुलभ व्यवस्था करा अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
अतुल शेठ भांबेरे यांनी चांगली सूचना मांडलेली आहे. मी अतुल शेठ भांबेरेंना सांगू इच्छितो, आपण सोसायटीचे संचालक म्हणून काम करता, तिथं आपला वेळ एक सगळं आहे. तिथं आपण टॉयलेट बांधलेले आहेत, ते कदाचित मो- मोडले असतील, खराब झाले असतील. नाही, टॉयलेट आहेत ना खाली त्या बाजाराच्या जवळ आहेत ते. नाही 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 खराब झाले असतील पण नव्हतेच असं नाही. सीताराम शेठ, आपण पा- नाना घोडे आपण बांधलेले आहेत, ते खराब झाले असतील, परंतु त्याचं जर खराब झाले असतील नवीन बांधू. आणि तिथली दुर्गंधी कॉन्क्रिटीकरण तुम्हाला परत सांगतो की ते जे बसतात ते बा- सोमवारी बसतात भाजीवाले, ओट्यावाले. हे काय मार्केट कमिटीचं काम नाही. आपण त्यांना जागा भाडे घेतो. ऐका ना, तुमचं सहमत, तिथे गाळ होतो, चिखल होतो, ठीक आहे. आपला शेतकरी, माझे मा- माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी, महिला शेतकरी माल घेऊन येते म्हणून त्यांच्यासाठी करतो, परंतु तरी देखील त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याचं आपण लगेच करू. आणि गोडाऊनच्या बाबतीत जे आहे ते मी आदरणीय अजितदादा पवार साहेब, अतुल शेठ बेनके साहेब यांना सांगितलं होतं. आपला प्रस्ताव तसा तिथे आहे, कुठे? महाराष्ट्र शासनाकडे. आणि आयोजनांशी मी तसं बोललेलं आहे, ते होईल. परंतु तिथं असलं तर, जरी नसलं कोणाला मिळेल तो भाग, मी आता प्रशासनाला सांगतो, तिथे आपल्या खर्चाने ती दुर्गंधी काढा, तिथे माणूस ठेवा, ट्रॅक्टरने सगळे जेसीबी ती दुर्गंधी होणार नाही, टॉयलेटचं बंद करा आणि कारवाई केली जाईल म्हणा. आणि ते पुढच्या मिटिंगला तिथल्या कॉन्क्रिटीकरणाचा विषय घ्या. आणि टॉयलेट नसेल पाणी, मी अतुल भांबेरांना पण बोलवा, तिथले संचालक आपण जाऊ आणि किती आवश्यकता ती करू, ते आहे ते त्याप्रमाणे करून टाकूया. हा पुढं
साहेब एक मिनिट, एक मिनिट साहेब, हो सर, बोलू का एक मिनिट?
थांबा, त्यांना बोलू द्या. हो, त्यांना माईक द्या, त्यांचं नाव सांगा. बरं, हा, अहो ते पण बोलू. बरं ठीक आहे, ब- बोला चंद्रकांत शेठ, बोला बोला बोला.
हे पहा, माझं माझी कुणाच्या बाबतीत तक्रार नाही, ही एक सूचना आहे. आणि ह्या वार्षिक सभेच्या निमित्तानं माझी ही तिसरी वार्षिक सभा आहे, तिसऱ्या म्हणजे मार्केटच्या याला. आशाताई बुचके त्यावेळेला उपस्थित होत्या, आमदार बेनके साहेब त्यावेळेला उपस्थित होते, सभापती साहेब होते. आणि माझ्या ज्या प्रश्नाला उत्तरं आदरणीय अध्यक्ष साहेब ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब यांनी माईकमध्ये दिलं. आता तुम्ही जे आम्हाला नोटीस पाठवली अजंठा, त्या अजंठ्यामध्ये तुम्ही ज्या दुय्यम बाजारपेठा म्हटलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपटाळे, मढ आणि पारगावतर्फे आळे ह्या कार्यान्वित नाही. आणि हाच प्रश्न मी मढच्या संदर्भामध्ये जो ट्रायबल झोन आहे त्या ट्रायबल झोनमध्ये आमच्या मढला दुय्यम बाजारपेठ व्हावी यासाठी मी आपल्याकडं विनंती केलेली होती, आताही विनंतीच करतो. तर मढमध्ये सहा हजार नऊशे छप्पन्न चौरस मीटर उपबाजारकरता जागा उपलब्ध आहे. बाजार समितीने या संबंधामध्ये ग्राम महसूल अधिकारी यांना पत्र पाठवलं होतं.
हॅलो, हा कळलं मला तुमचा.
चार डिसे हा आणि तिथं दुय्यम बाजारपेठ व्हावी आणि हाही विषय आहे मार्केट कमिटीचा याच्या आणि बँकेला सुद्धा इमारत तिथं प्रा-, प्राप्त झालेली आहे, भूखंड बँकही होत नाही.
ऐका ऐका सं ऐका चंद्रकांत शेठ. हो चंद्रकांत शेठ ऐका ना, आता उत्तर देतो.
तर ही एक विनंती आहे, बाकी काय तक-, तक्रार नाही, काही बाकी तक्रार नाही बाकी तुमच्या कामावर.
कळलं कळलं मला, कळलं कळलं कळलं. ऐका, इथं मी मढ ग्रामस्थांचं आभार मानतो की त्यांनी खऱ्या अर्थाने कृषी उत्पन्न बाजार समितीला गावठाणात जागा जेव्हा झालं पुनर्वसन तेव्हा दिलेली आहे. आमच्या संचालक मंडळात तुम्ही पत्र दिल्यानंतर त्याच्यापूर्वी पण मागच्या संचालक मंडळात तो विषय झाला, त्या जागेचा आमचा सातबारा आहे परंतु कुठं मोजणी हद्द नाही. तर तिथं मी तिथल्या सरपंचाशी बोललो, सोसायटीशी बोललो, आपणही बोलू, अतुल शेठच्या कानावर घातलं होतं, तिथे जाऊ आपण. तिथे पहिली जागेचं कोणती जागा आहे त्याची ठरवून मग तिथे आता तिथं कसं आहे जवळ धरणं तर तांदूळ बाजार मनाकडे धान्य आणि मच्छी बाजार सुरू करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करू. तुम्हाला म्हटलं पण पहिली जागा आपल्याला निश्चित झाली पाहिजे. आता मोहन शेठ बांगर हा तुम्ही बोला, रघुनाथ शेठ माझी तुम्हाला विनंती, यांना बोलू, तुम्हाला पण बोलायला देणार आहे. हा बोला,
सन्माननीय
देतो ईश्वर शेठ देतो तुम्हाला. हो मोहन शेठ पण, आणि यानंतर ईश्वर शेठ गायकर बोलतील, बोला.
सन्माननीय व्यासपीठ आणि सभागृहाला माझा जय महाराष्ट्र. साहेब, माझे दोनच प्रश्न आहेत. मी बेल्हा विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक आहे. आताच गुळंचवाडीचे जे सरपंच अतुल शेठ भांबेरे यांनी जो मुद्दा मांडला बेल्हा बाजार तो कॉन्क्रीट व्हावा, आणि त्यानंतर आमचे जे गाळे आहेत, मी तीन चार वर्षापासून कवडे साहेबांकडे पत्रव्यवहार केलेला आहे, ते गाळे कधी गा गळायचे थांबतील याची तारीख आम्हाला कृपा करून द्यावी अशी माझी विनंती तुम्हाला, कारण आम्हाला खूप तकलीफ आहे. गाड्यांचा प्रश्न पहिला मार्गी लावा, नंतर बाजाराचा लागला तरी चालेल. आणि दुसरा विषय असा आहे, सहा अकरा दोन हजार अठरा रोजी माझ्या नात्यातली एक विधवा महिला आहे, तिचे वडील एक्सपायर झाले, शिवाजी यांनी पन्नास हजार रुपये भरून गाळा ट्रान्सफर त्या भगिनीच्या नावे अजून तो गाळा झाला नाही. तिचं नाव आहे सुनीता उत्तम थोरात. हा मार्ग एक, हे प्रश्न एक मार्गी लावा साहेब, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
मोहन शेठने हो मला उत्तर देऊ द्या बरं का, ईश्वर शेठ नंतर तुम्ही बोला. मोहन शेठ बांगर यांनी सांगितल्याप्रमाणे आणि आता अतुल शेठ म्हटल्याप्रमाणे त्याला मान्यता मी दिलेलीच आहे संचालकांच्या वतीने. तिथं आपण कॉन्क्रिटीकरण करू. टॉयलेट सुद्धा बघून घ्या, फार दिवस आले असतील, जशी इमारत सुद्धा जीर्ण झाली असेल तर आपण नवीन बांधू, आधुनिक बांधू, पाण्याचे टॉय हे करून टाकू. आता आपण जे बोललात तर गाड्यांचं तुम्ही तर अर्ज दिल्यानंतर तुम्ही काहीतरी बाईट दिली होती. मी तुम्हाला विनंती माझी अशी होती की तुम्ही मला सांगायचं ना सभा ऐका, तर आम्ही संचालक मंडळामध्ये विषय घेतलेला आहे, त्याचा ठराव दोन महिन्यापूर्वी झाला आहे, त्याचं एस्टिमेट काढायला लावले आणि सगळ्या गाड्यांचं वॉटरप्रूफिंग करण्याचा निर्णय झालेला आहे.
झालेला आहे, त्यांना माहीत नसेल पण तो करतो. आणि त्या महिला भगिनी ज्या माझ्या कोण आहेत त्यांनी जर जे पैसे भरलेत त्याला मंजुरी जर आम्ही दिली, लगेच मी त्याची माहिती घेतो, ते ट्रान्सफर झाल्याशिवाय राहणार नाही, अजिबात नाही, लगेच ट्रान्सफर. आणि आता ईश्वर शेठ.